तर उमरी बाजार समितीनिमित्त आता सध्या प्रचार चालू आहे आपला, तर काय सांगता?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती <clears throat> च्या निवडणुकीसंदर्भात आज प्रचारामध्ये आम्ही फिरत असताना गोरठा सर्कलमध्ये आज प्रत्येक गावामध्ये एकच आम्हाला मतदारांचं म्हणणं आहे की आजपर्यंत निवडणुका हे बिनविरोध होत आलेल्या आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, पण आज एखादी सत्ता दिल्या कारणाने जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काही आज परिस्थिती झालेली आहे ते खरोखरच निंदा पाहण्यासारखी आहे. आज उमरी मार्केट कमिटीमध्ये खूप काही गोष्टी करण्यासारख्या आहेत, पण ते आजपर्यंत घडलेल्या नसून आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळपासच्या बघत असताना धामणा मार्केट कमिटी बघा, त्या जिल्ह्यातील सर्व मार्केट कमिटी बघा, पण आमच्या उमरी मार्केट कमिटीमध्ये बसायलासुद्धा जागा नाही, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा नाही. त्या ठिकाणी गोरगरीब जे काही आपले शेतकरी मजूरदार त्या शेतकरी त्या ठिकाणी येतात, त्यांना माल तारण ठेवण्यासाठी एक <clears throat> वेअरहाऊससुद्धा नाहीत. अशा पद्धतीची आज शंभर शंभर त्या ठिकाणी शेटर आहेत, पण त्या शेटरमध्ये एकसुद्धा शेतकऱ्याचे शेटर त्या ठिकाणी नाही. अशा पद्धतीची खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज एक हाती सत्ता दिल्या कारणाने परिस्थिती झालेली असून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज मी पॅनल प्रमुख म्हणून आज या ठिकाणी हमी देतो की भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता 100% येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी आम्हाला पाठीशी आहेत आमच्या, आम्ही प्रचार करत असताना त्या ठिकाणी या अनुषंगाने दिसत आहे.
तर आपण येणाऱ्या काळामध्ये आपली बाजार समिती जर आपण जिंकला तर शेतकऱ्यासाठी काय वेगळं करणार आहात?
आज खरोखरच परिस्थिती बघत असताना जे आज भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. त्या ठिकाणी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, ते सुद्धा शेतकऱ्याचे हिताचे आजपर्यंतचे सर्व निर्णय आहेत त्यांचे. त्याच्यानंतर आज जिल्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आज एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये खूप शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय होत आहेत. तसंच जिल्ह्याचे खासदार प्रताप चिखलीकर असतील, आज विधानसभेचे आमदारसुद्धा राजेश संभाजी पवार असतील व या ठिकाणी सत्ता असल्या कारणाने आम्ही जेवढे काही शेतकऱ्याचे हिताचे निर्णय असतील, या कृषी उत्पन्न बाजार समिती जी काही आज परिस्थिती झालेली आहे, आज शेतकऱ्यांना या ठिकाणी हमी देतो की आम्ही आज एक हाती सत्ता दिल्याच्या नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायापलट केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी बिल्डिंग असो, शेतकऱ्याचे मालतरण असो, त्या ठिकाणी कापूस खरेदी केंद्र असो, या सगळ्या पद्धतीचे नियोजन आम्ही केलेलं असून ते एक हाती सत्ता दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना हमी देतो की आम्ही हे सगळं सर्व गोष्टी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तर दादा, काय सांगशाल मतदारांना?
मी आज तालुक्यातील मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की आज भारतीय जनता पार्टीचं जे चिन्ह आहे हे शिलाई मशीनचं असून भरघोस मताने एक हाती सत्ता निवडून देण्यासाठी ती शिलाई मशीनवर सर्वांनी बटन दाबून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या बॅलेट पेपरवर मतदान करून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला भरघोस मताने विजयी करा. हे शेतकऱ्याचं पॅनल आहे, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले जातील. या ठिकाणी एवढंच आवाहन करतो.
बाजार समितीच्या बाबतीत.
नाही, खरं तर कृषी उत्पन्न बाजार समिती उमरीची ही निवडणूक होऊ नये आणि या ठिकाणी तालुक्यातील बडे पुढारीच त्या मार्केट कमिटीवर सत्तेमध्ये राहावेत असे काही जणांनी या ठिकाणी व्ह्यू बांधला होता. पण या भागातील सर्वसामान्य जे मतदार आहेत, ज्यांनी सेवा सहकारी सोसायटी निवडणूक असेल, ग्रामपंचायत निवडणूक असेल, या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही आमनेसामने लढलेले आहेत. आणि असं तालुक्यातलं एकूण चित्र असताना यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याच घरामध्ये, आपल्याच नातलगामध्ये किंवा तालुक्यातील आपल्याच नेत्याकडे कसे पदं राहतील तालुक्याचे हे ठेवण्यासाठी यांनी ह्या ठिकाणी बिनविरोध कृषी उत्पन्न बाजार समिती करण्याचा त्यांचा मानस होता. पण सर्वसामान्याला त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, मतदाराला अधिकार मिळाला पाहिजे. हे मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य मतदारासमोर आमचा पर्याय म्हणून आमचं पॅनल दिलेलं आहे. आणि आमच्या पॅनलचा उद्देश आहे की मार्केट कमिटी क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं पीक ज्यावेळेस शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समिती क्षेत्रामध्ये उमरीमध्ये त्या ठिकाणी आणतो, त्यावेळेस त्यांचं जर पाऊस आलं तर त्या ठिकाणी त्यांना माल ठेवता आला पाहिजे. कोण्या शेतकऱ्याला जर त्यावेळच्या भावामध्ये आपलं पीक त्या ठिकाणी द्यायचं नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी साठवणुकीसाठी त्यांना गोदाम पाहिजेत. तर ही सगळी व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या पॅनलकडून करणार आहोत. म्हणून या ठिकाणी आम्ही भारतीय जनता शेतकरी विकास पॅनल या नावाखाली भारतीय जनता पार्टीचं अधिकृत पॅनल म्हणून या ठिकाणी उभा केलेला आहे. आम्हाला या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब असतील, या विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय राजेशजी पवार साहेब असतील, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय संतुकरावजी हंबर्डे साहेब असतील, या सर्वांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत.
तर दादा, आतापर्यंत बघितलेलं आहे उमरी तालुक्यामध्ये कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत कुठले शिबिर वगैरे राबवलेले नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या हाती सत्ता आली तर त्या गोष्टी साध्य होणार आहेत का शेतकऱ्याच्या?
कृषी निश्चितपणे होणार आहेत. आणि तालुका कृषी अधिकारी ज्यावेळेस या ठिकाणी आहेत त्यावेळेस त्याच्यावर पंचायत समितीचं नियंत्रण असते. पंचायत समितीमध्ये जे कृषी अधिकारी बसलेले आहेत त्यांच्यावर पंचायत समितीचं नियंत्रण असते. म्हणून त्या ठिकाणी जोपर्यंत या भागाचा शेतकरी शेतकऱ्यांचा विचार करणारा प्रतिनिधी पाठवणार नाही तोपर्यंत ते असंच होणार आहे. पण आमची जर कृषी उत्पन्न बाजार समितीवर या ठिकाणी सत्ता आली तर निश्चितपणे सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मग तीच नाही, अनेक दुसरे अनेक बाबी आहेत. आता मावचेरचा विषय या ठिकाणी एकाने उपस्थित केला होता.
एका जर कोण तुम्ही याच्या गेल्या दुकानामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सोयाबीनचं मावचर 9 दाखवते, दुसरीकडे गेलं तर 11 दाखवते, तिसरीकडे गेलं तर 13 दाखवते. ही तफावत मावचर मशीनमध्ये ही तफावत आली कुठून? मग ह्या याच्यामध्ये कुठं भ्रष्टाचार व्हायला आहे, याला कोण याचा करता अर्थ आहे, हे सगळं सर्वसामान्य शेतकऱ्याला माहीत आहे. पण त्यांना एवढे दिवस जे पर्याय नव्हता ते पर्याय आम्ही त्यांना आमच्या पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे.
माझं नाव राजू पाटील बोळशेकर, धर्माबाद मार्केट कमिटीला संचालक आहे. आज उमरी मार्केट कमिटीच्या इलेक्शनच्या निमित्ताने इथं आलो होतो आम्ही. आज
तर दादा, एक आमचा प्रश्न होता शेतकऱ्याच्या याच्यामधून, तर तुमची बाजार समिती जी आहे आता धर्माबादची 2 नंबरला आहे जिल्ह्यामध्ये, त्या अनुषंगाने उमरीच्या बाजार समितीमध्ये काय बदल व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
उमरीच्या याच्यामध्ये बाजार समितीमध्ये इथं वेअरहाऊस नाहीत, शेतकऱ्याचा माल ठेवायला गोडाऊन नाहीत आणि जे कॉम्प्लेक्स आहेत मार्केट कमिटी ते सुद्धा छोटं आहे. आणि इथं यांच्याकडे कसं इथं फक्त उमरीमध्ये यांचं स्वतःचं ऑफिससुद्धा नाही, म्हणजे विकास काहीच झालेला नाही मार्केट कमिटीमध्ये. त्याच्यामुळे ते दुसऱ्या शेतकऱ्याचा काय विकास करणार आहेत? त्यांचं ऑफिससुद्धा आज तिला बसायलासुद्धा तिथं जागा नाही. त्याच्यामुळे हे सगळं विकास वेअरहाऊस होतील, हरभरा खरेदी केंद्र असेल, कापूस खरेदी असेल, इथं काहीच होत नाही उमरीला आपल्या. त्याच्यामुळे तशी आपण हे विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये
येणाऱ्या काळामध्ये आमची जर सत्ता आली तर नक्की आम्ही ते प्रयत्न करणार आहोत.